संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील दीर्घकाळ प्रलंबित पाणी प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी मुंबई येथे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मंत्रालयीन दालनात विशेष बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जलसंपदा विभागानं बॅरेज बंधाऱ्यांचा पर्याय समोर आणला आहे. या माध्यमातून साकूर पठार भागाचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागणार असून गेल्या अनेक वर्षांपासून पाण्यापासून वंचित असलेल्या पठार भागाला दिलासा मिळणार आहे. या बैठकीला आमदार अमोल खताळ, भाजप तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, भाजपा राज्य कार्यकारिणी सदस्य रऊफ शेख, रवी दातीर, ॲडव्होकेट अमित धुळगंड यांच्यासह शिष्टमंडळ उपस्थित होते. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील मोरवाडी धरणाच्या संदर्भात अनेक वर्षांपासून या भागातील नागरिकांची मागणी होती. याआधी भूसंपादनही झालं होतं, मात्र धरण न झाल्यानं जमीन शेतकऱ्यांना परत देण्यात आली. 2004 मध्ये तत्कालीन पाटबंधारे राज्यमंत्री असताना कुणाच्या सांगण्यावरून न्यायालयाला पत्र देऊन जायकवाडीच्या खाली कुठलंच धरण होणार नाही असं लेखी हमीपत्र राज्य शासनाच्या वतीनं दिलं गेलंय. परंतु साकूर पठार भागासह तालुक्यातील पाणी प्रश्न कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडवायचा असल्यानं आमदार अमोल खताळ यांनी यासाठी जलसंपदा मंत्री विखे पाटील यांच्याकडे आग्रह धरलाय. त्यानुसार संगमनेर तालुक्याच्या साकूर पठार भागासह तालुक्यातील निमोन आणि तळेगाव या दुष्काळी भागाचे नव्यानं सर्वेक्षण करून एका महिन्याच्या आत अहवाल सादर करण्याचे निर्देश जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्याची माहिती आमदार खताळ यांनी दिली.
काल महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मुंबई येथील दालनामध्ये संगमनेर मतदारसंघातील जलसंपदा विभागातील कामांबाबत एक आढावा बैठक घेण्यात आली होती. त्या संदर्भात मी मागील आठवड्यात साहेबांना विनंती केली होती, साहेब इथल्या प्रश्नांसंदर्भात आपल्याला एक बैठकीची आवश्यकता आहे. त्यानुसार काल आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष गुलाबराजे भोसले असेल, त्या भागातील रऊफ शेख असतील, आपले रवी दातीर वकील साहेब असेल, हे सगळेच जण तिथं प्रतिनिधी म्हणून मी बोलवले होते. काल बैठक झाली. त्या बैठकीमध्ये जो त्या भागातील गेल्या कित्येक वर्षापासूनचा ज्वलंत प्रश्न म्हणून ज्याच्याकडे बघितला जातो, 1900 मला वाटतं 55-56 पासूनचा तो विषय होता. ब्रिटिशकालीन धरणाचं सर्वेक्षण झालं होतं मोरवाडी धरणासंदर्भातलं. तर त्यामध्ये स्थानिक ग्रामस्थांची गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी होती. पारनेर असेल, संगमनेर असेल, या भागातील शेतकऱ्यांनी वेळोवेळी आंदोलनं केले. मग याबाबत मला सुद्धा उत्सुकता होती का नेमका हा प्रकार काय आहे याची माहिती घेणं अपेक्षित होतं. म्हणून मंत्री महोदयांच्या दालनात आपण बैठक घेतल्यानंतर अधिकाऱ्यांकडून याबाबत चर्चा झाली, आम्ही काही विषय मांडले. तर त्यामध्ये असं जाणवलं की यापूर्वी धरणासंदर्भात प्रयोजन करण्याबाबत चाललं होतं, जमिनीचं सुद्धा भूसंपादन झालं होतं, परंतु ते धरण होत नसल्यामुळं त्या जमिनी पुन्हा शेतकऱ्यांना देण्यात आल्या. आणि 2005, 4-5 मध्ये त्यावेळेसच्या तत्कालीन पाटबंधारे राज्यमंत्री असतील, तत्कालीन मंत्र्यांनी कोर्टाला एक ॲफिडेविट दिला आहे का जायकवाडीच्या खाली कुठलंच धरण शासन करणार नाही म्हणून. तर त्यामुळे याच्यात काही व्यत्यय आला गेल्या कित्येक वर्षापासून. परंतु आम्ही मंत्री महोदयांना विनंती केली का साहेब, आम्हाला साकूर पठार भागातला जो पाण्याचा प्रश्न आहे हा सोडवायचाच आहे, तर या दृष्टीने आपल्याला पुढे जावं लागेल. तर कालच्या बैठकीमध्ये जे अधिकारी आहेत आपल्या जलसंपदा विभागाचे अवर सचिव दीपक कपूर साहेब असतील, गोदावरी खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक संतोष तिरमनवार, मुख्य अभियंता संजीव टाटू, बरेच उपस्थित होते अधिकारी. त्यांच्याबरोबर ज्यावेळेस आम्ही हा प्रस्ताव मांडला तर मंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना या बाबतीत संगमनेर तालुक्याचा जो सिंचनाचा प्रश्न आहे, साकूर पठार असेल, तळेगाव निमून असेल, हा सिंचनाचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेण्याच्या सूचना दिल्या. पुढील एक महिन्यामध्ये या सर्व भागांचा सर्वे करून, नव्याने सर्वे करून प्रस्ताव बनवण्यासाठी सांगितलं आणि अधिवेशन कालावधीमध्ये जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये याबाबत पुन्हा एक बैठक घेतली जाणार आहे. परंतु कालच्या बैठकीमध्ये थोडंसं अधिकाऱ्यांकडून जे इनपुट्स आले त्यामध्ये मोरेवाडी संदर्भातले थोडीशी त्यांच्याकडून शाश्वती कमी जाणवली, कारण त्यामध्ये त्यावेळेसचे जे राज्यकर्ते होते त्यांच्याकडून काही कायदेशीर बाबी निर्माण झाल्या आहे. तर त्यावर पुढे जाण्यासाठी आमचा प्रयत्न आहे, पाणी तर द्यायचंच आहे. तर मग मी स्वतः काही त्याच्याबद्दल अभ्यास केला, काही सेवानिवृत्त अधिकारी असतील त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं, स्थानिक कार्यकर्त्यांशी नेत्यांशी चर्चा केली व तिथं आपल्याला पाणी कसं देता येईल, काय पद्धतीने करता येईल. जे पिंपळगाव खांड धरणाचं पाणी हे आबाळवाडीपर्यंत येतं आहे, त्या पुढं पाण्याची आपल्याला आवश्यकता आहे, परंतु तिथलं पाण्याचं लिमिटेशन असल्यामुळं ते पुढं येत नाही. तर त्यावर सुद्धा आपल्याला करण्यासंदर्भात ज्यावेळेस आम्ही चर्चा केली तर एक प्रस्ताव पुढं आला आहे का बॅरेज शुक्ला, जे आपण बॅरेज म्हणतो, तो बॅरेज शुक्ला करून पुढं आलं तर एक आपला साकूर पठार भागाचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. तर त्यामध्ये मग तुमचं मोरेवाडी असेल तिथं 200 दशलक्ष फुटाचं, जांबूत असेल तिथं 200 दशलक्ष फुटाचं, साकूर असेल, शिंदोडी, घोडीकार हे जे भाग आहे तर प्रत्येक ठिकाणी जिथे जिथं आपल्याला सर्वे झाल्यानंतर बॅरेजेस करणं शक्य आहे तिथं करून पाण्याचं जी सिंचनाची मागणी आहे ती कशी पूर्ण करता येईल यासाठी आपण आता सध्या स्थितीमध्ये जे आम्ही माहिती घेतली, जांबूत केटीवेअर 20 दशलक्ष फुटाचाच आहे, परत जांबूतचं 5 दशलक्ष फूट, साकूर 35, मांडवे 15, शिंदोडी 5, असं फक्त पाणी उपलब्ध आपल्याला 80 दशलक्ष फूट असतं. आणि जिथं आपल्याला आज 600 ते 800 दशलक्ष फूट पाण्याची गरज आहे, ज्यावेळेस हे पाणी उपलब्ध होईल त्यावेळेस आपला या भागातील नांदूर खंदरमाळ, जांबूत, जांबूत खुर्द, हिवरगाव पठार, साकूर, हिरेवाडी, बिरेवाडी, मांडवे खुर्द, शिंदोडी या भागातील निश्चित पाण्याचा प्रश्न आपण या माध्यमातून मार्गी लावू शकतो. मंत्री महोदयांनी सुद्धा अतिशय सकारात्मकपणे अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या का इतक्या वर्षापासून हे लोक पाण्यापासून वंचित राहिले, यांना पाणी विखे पाटलांनी म्हणजे स्वतः विखे पाटील आणि अमोल खताळ या आमदाराच्या कालावधीतच आपल्याला या लोकांना पाणी द्यायचंय. आणि निश्चितच मला खात्री आहे का जलसंपदा खातं विखे पाटलांकडे असल्यामुळं आम्हाला जो शब्द आम्ही निवडणुकीच्या वेळेस या लोकांना दिला होता, पाणी तुम्हाला उपलब्ध करून देऊ. फक्त आता काही गोष्टी अशा होतील का काहींचा आग्रह ठराविक गोष्टीसाठी राहील. दुर्दैवाने आता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये काही राजकीय हेतूने लोक चिथावण्या देण्याचा प्रयत्न करतील, शेतकऱ्यांना भडकवण्याचा प्रयत्न करतील, परंतु त्या माझ्या त्या भागातील सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती राहील का तुमचा मुलगा मुलाने पुढाकार घेतलाय तुम्हाला पाणी देण्यासाठी, तर पाणी देणं ही माझी प्राथमिकता आहे. पाणी तुम्हाला सिंचनासाठी देणं ही जबाबदारी, हे ध्येय विखे पाटलांनी आणि मी हाता ठरवलेलं आहे, पाणी द्यायचंच. त्यामुळं त्या भागाला पाणी आपण लवकरच उपलब्ध करून देतोय. दुसरा.